नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास 30 ते 40 प्रकारचे FoodProcessing machineries manufacturing करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आज KP products कंपनीमध्ये या दोन मैत्रिणी आल्या आहेत, ज्या की सुनीता कुराडे आणि अनु भोसले आहेत. Sunita Kurade जवळपास 15 दिवसापासून आपल्या स्टाफच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या. त्यांनी शेवाया मशीनची इन्फॉर्मेशन घेतली होती आणि ShewaiMachine बुकही केली होती. आज ते ShewaiMachine बघण्यासाठी आल्या आहेत त्यांच्या मैत्रिणीला सोबत घेऊन. इथे आल्यानंतर सुनीताताईंनी शेवाई मशीनबद्दल माहिती घेतली, ShewaiMachine बघून घेतली, कारण त्यांनी फक्त ऑनलाईन व्हिडिओ बघून बुकिंग केली होती, म्हणून त्यांना मशीनचा आता डेमो पण देणार आहोत आपण. त्या अगोदर या ज्या अनु भोसले आहेत त्यांच्यासोबत आलेल्या, त्यांनी इथे आल्यानंतर आपली PapadMachine बघितली आणि त्यांचं असं झालं की ही ShewaiMachine घेते तर मी PapadMachine घेईन. या दोघी मिळून बिझनेस करणार होत्या, दोघी मिळून शॉप टाकणार होत्या. मग त्यांची मैत्रीण ShewaiMachine घेते तर अनु भोसलेनी इथे आल्यानंतर PapadMachine बघितली, त्यांना ती आवडलीही आणि त्यांचा असा विचार आला की आपली मैत्रीण ShewaiMachine घेते तर सायमल्टेनियसली आपण PapadMachine घेऊन दोघी सोबत बिझनेस करू शकतो. हा विचार करून त्यांनी पापड मशीनची इन्फॉर्मेशन घेतली. पहिले आपण त्यांना पापड मशीनची इन्फॉर्मेशन दिली. या मशीनमध्ये तुम्ही कोणते कोणते पापड बनवू शकतात, कसे बनवू शकतात, त्याचे आपण डेमो पण घेणार आहोत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. आता पहिले सुनीताताईंनी जी ShewaiMachine आपल्याकडे बुक केली होती, आता ते ShewaiMachine घेऊन जाणार आहेत, तर त्याचा डेमो आपण त्यांना दाखवूयात, त्याची ट्रेनिंग वगैरे घेऊयात. आपल्या शेवाई मशीनमध्ये इतक्या फाईन शेवाया पाहून त्यांना खूप आवडलं की मी जे बुकिंग केली ते व्यर्थ नाही गेलेलं, असं त्यांना फील झालं. हा शेवाई मशीनचा डेमो झाल्यानंतर अनुताईंना PapadMachine घ्यायची होती, म्हणून त्यांना पापड मशीनवरती पण डेमो पाहायचा होता. मग आपण त्यांना पापड मशीनवरचा डेमो दिला, त्यांनी स्वतःही पापड काढून बघितले, ट्रेनिंगही घेतली. आपल्या कंपनीमध्ये असं आहे की तुम्ही बुकिंग करण्याच्या अगोदर ट्रेनिंग पण घेऊ शकतात मशीनवरती. आपल्या क्लायंटने मशीनवरती डेमो आणि ट्रेनिंग झाल्यानंतरही मशीन बुक केली तरीही चालतं. KP products अगोदर क्लायंटला डेमो देतो, ट्रेनिंग देतो, मशीन दाखवतो, मग क्लायंटला सांगतो तुम्हाला आवडली तर बुक करा, नाही आवडली तरी काही प्रॉब्लेम नाही. अनुताईची ट्रेनिंग झाली. ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की एवढी मोठी मशीन घेण्यासाठी माझं बजेट नाही आहे. KP products तुम्हाला तिथेही हेल्प करेल जिथे तुम्हाला बिझनेस करायचं आहे, तुम्हाला मशीनही आवडली आहे पण तुमचं बजेट नाही आहे, मग एवढी अमाऊंट आणणार कुठून? तर KP products जे काही तुम्हाला बँकेतून लोन वगैरे मिळू शकतं त्यासाठीच तुम्हाला 100% हेल्प करेल. आपण हीच हेल्प अनु भोसले यांना केली. आता यांचं जवळपास 1 महिना ते 2 महिन्यामध्ये लोन होईल. लोन झाल्यानंतर त्या मशीन घेऊन जातील. त्यावेळेस मी नक्कीच त्यांच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ परत एकदा बनवेल. आता ऐकूयात त्यांचं आपल्या मशीन संदर्भात आणि आपल्या कंपनी संदर्भातचा छोटासा रिव्ह्यू.
आले मॅडम?
आम्ही पुण्यावरून आलो, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवडवरून का? अच्छा. आणि आता कोणती मशीन घेण्यासाठी आले?
आम्हाला PapadMachine आणि शेवयाची मशीन घ्यायची.
ह्या दोन मशीन घ्यायच्या आहेत.
हां.
PapadMachine बघितली तुम्ही?
बघितली.
आपल्या पापड मशीनमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट निघतात बघितले का?
हो, बघितली.
सांगितले?
हो, सांगितलं.
कोणते कोणते निघतात?
पापड आहे, भाकरीचा आहे, चपाती आहे आणि पाणीपुरीच्या पुऱ्या पण आहेत.
भाकरीचं आहे, चपाती आहे.
इतर मशीनच्या आणि आपल्या मशीनच्या ह्याच्यामध्ये काही फरक जाणवला का, बघितला का तुम्ही मार्केटमध्ये?
हां, बघितला. म्हणजे आम्हाला आम्ही स्वतःहून बघितल्यामुळं आम्हाला तो फरक जाणवला.
जसं की?
जसं की म्हणजे आम्ही जे YouTubeवर बघत होतो ते समक्ष बघितले, त्याच्यामुळं आम्हाला ते व्यवस्थित वाटलं.
त्याच्यापेक्षा बी यांनी हे छान वाटलं.
अच्छा, आता तुम्ही ह्याच्यामध्ये मशीन घेतल्यानंतर कोणता कोणता पापड काढणार आहेत?
आम्ही उडदाचे, तांदळाचे, नाचणीचे, उपासाचे पापड काढू शकतो. असं म्हणजे प्रोडक्ट सगळे करू शकतो त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि कंपनीकडून रेसिपीबद्दल काही तुम्हाला सहकार्य वगैरे देण्यात येणार आहे, काही सांगितलंय?
हो, मॅडम म्हणल्या की देण्यात येईल म्हणल्या.
काय सांगितलं?
रेसिपी सांगतो म्हणल्या आम्हाला, मग तेव्हा आम्ही घेणार त्यांच्याकडनं रेसिपी.
कोणती?
पापडाच्या पालक पापड सांगितले, टमॅटो पापड सांगितले.
हां हां,
मग काही ज्या आहेत त्या आम्ही घेऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. अजून तुम्ही पुण्यावरून आले, बरोबर आहे?
पुण्यावरून.
तर तुमच्या आजूबाजूला सुद्धा पापड बिझनेस आहे?
नाही आहे.
नाही, नाही.
नाही आहे. Okay okay. आता तुम्ही किती रुपये किलोनी काय वगैरे देणार मार्केटमध्ये हा पापड? मजुरीने देणार का हॉटेल लाईनला देणार, कसं काय?
हॉटेल लाईनला देणार.
हॉटेल लाईनला देणार आहेत का?
हो.
अच्छा, मग उडदाचाच पापड बनवणार आहेत?
हां, उडदाचा आणि इतरही बनवणार आम्ही.
अच्छा, हॉटेल लाईनच्या पापडची रेसिपी वेगळी असते सांगितलं का मॅडमनी?
हो, सांगितलं.
सांगितली मॅडम.
काय त्याच्यात काय फरक असतो अजून नाही सांगितलेलं आहे.
साईज नुसार सांगितलं. मसाला पापड जर घ्यायचा झाला तर मोठा साईज आणि रेग्युलर म्हणलं की मग घरगुती आलं.
साईजनुसार. हां, अच्छा अच्छा, घरगुती आहे, बरोबर आहे. बाकी तुम्हाला कंपनीची इथली आमच्या इथली सर्व्हिस कशी वाटली?
खूप छान वाटलं.
अच्छा,
म्हणजे आम्ही पुण्यावरून आल्यासारखं आम्हाला म्हणजे थोडं मनाला समाधान झालं की काहीतरी आपण बघितलं आता ह्याच्यावरती.
एवढ्या लांब आलो त्याचा काहीतरी फायदा झाला.
हां, ह्याच्यावरती आता आम्ही अभ्यास करणार आणि मग हे प्रोडक्ट म्हणजे ह्यांनी तर शेवयाची घेतलीच आहे.
अच्छा अच्छा, शेवायाचा पण तुमचा डेमो झाला.
हो, शेवयाची.
हो.
शेवायाचा डेमो कसा वाटला तुम्हाला?
खूप छान.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये दोन्ही साईजच्या शेवाया निघतात, तुमच्या बारीकमधल्या सुद्धा निघतात, जाडमधल्या सुद्धा निघतात.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेवाया मशीनला तुम्हाला मटेरियल प्रेस करायची गरज नाही, आपोआप येतं
हां.
हो.
हं.
आणि थंड सुद्धा लवकर होतं. आणि आपल्या मशीनला पाणी वरतून भांडं टाकायला पाणी नाही आहे. आपल्या मशीनला ऑटोमॅटिक मोटर दिलेली आहे, पाणी आपोआप चालत राहणार.
हां.
नाही तर इतर सेवा मशीनला ते हे दिलेलं असतं, काय भांडं दिलेलं वरती पाणी टाकायला,
भांडं दिलेलं.
पाणी हो.
ह्याला नाही आहे आपल्याला मोटर आहे डायरेक्ट पाण्याची.
नाही, हां. हो.
बरोबर आहे. अजून काही दोन शब्द तुम्हाला आमच्या कंपनीबद्दल सांगायचे?
नाही, आम्हाला एकदमच आवडलेत मशीन वगैरे सगळे.
हो, लवकरच आता निर्णय घेणार आहे आम्ही.
चालेल चालेल. मग तुम्ही कसं कॅशनी घेणार आहे का लोन आहे तुमचा?
हां, कॅशनीच चालले आहे.
कॅशनीच चाललेलं आहे. मशीन कॅशनी घेतल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला भविष्यात काही लोन वगैरे घ्यायचं असेल ह्या मशीनवरती तर एक हो हो हो
हां, तर मॅडमनी त्या पण गोष्टी सांगितल्यात आम्हाला.
हा, ते पण देणार आहेत करून.
चालेल चालेल, ठीक आहे. आता कंपनीत जाऊ आपण, बाकी मग इतर सगळ्या फॉर्मॅलिटीज आपण कंपनीत करून घेऊ.
हो.
आपलं नाव काय बोलले
माझं अनुराधा प्रफुल्ल भोसले.
आणि तुमचं ताई?
Sunita Kurade.
अच्छा, thank you.